मांजरीवाडीच्या गांधी सोसायटीला बहात्तर लाखाचा उच्चांकी नफा, अध्यक्ष अशोक हावळे यांचं प्रतिपादन. संचालक मंडळाचं मार्गदर्शन, कार्यतत्पर कर्मचारी, संस्थेच्या हितचिंतकांचं सहकार्य यांच्यामुळे संस्थेनं भरारी घेतली आहे. संस्थेला चालू आर्थिक वर्षात बहात्तर लाखांचा उच्चांकी नफा झाला असून सभासदांना वीस टक्के लाभांश देणार असल्याचं मांजरीवाडीच्या महात्मा गांधी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष अशोक हावळे यांनी सांगितलं. ते संस्थेच्या तिसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून नरसू शिरगावे यांच्यासह पांडुरंग माने, संजय जाधव, नाना जाधव, अप्पासाहेब घोसरवाडे, अशोक घाटगे, अर्जुन भोई, प्रफुल्ल थोरुसे, विठ्ठल पवार, मोहन बामणे, तात्यासाहेब जाधव, महादेव हावळे, गणपती धनवडे, महादेव हावळे यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी अहवाल वाचन करताना कार्यदर्शी शहाजी खोत यांनी संस्थेचे एकवीसशे चाळीस सभासद असून भागभांडवल चौदा लाख एकावन्न हजार दोनशे रुपये, फंड तीन कोटी चोपन्न लाख एकोणीस हजार चारशे तेवीस रुपये, या ठेवी वीस कोटी चौऱ्याऐंशी लाख चौतीस हजार चारशे सत्तावन्न रुपये आहेत. विविध गरजूंना उद्योगधंद्यांकरिता शेती वाहनांसाठी पंधरा कोटी त्रेपन्न लाख तेहतीस हजार पाचशे आठ रुपये इतकं कर्ज वाटप करण्यात आलं आहे. या संस्थेच्या इंगळी, मांजरी, उगार खुर्द, बुवाची सौंदत्ती, कागवाड, जलालपूर या ठिकाणी शाखा कार्यरत आहेत. नवीन शाखा प्रारंभ करण्याबाबत विचारविनिमय सुरू आहे असं सांगितलं. कार्यक्रमात विविध परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थिनींचा व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं व संस्थेच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केलं. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष बापू खोत, संचालक राहुल हावळे, श्रीधर दाभोळे, सुकुमार हावळे, विश्वास जाधव, मारुती पवार, शिवाजी जाधव, सौनंदा पांडुरंग माने, सौ सुषमा खोत, परगौंडा माने, महादेव चव्हाण, दिलावर पिंजार, बिरसिद्ध वग्गे यांच्यासह इंगळी, उगार, कागवाड, मांजरी, बुवाची सौंदत्ती शाखेचे सल्लागार समिती सदस्य, कर्मचारी, सभासद उपस्थित होते. शशिकांत खोत यांनी सूत्रसंचालन केलं. शेवटी कार्यदर्शी शहाजी खोत यांनी आभार मानले.